श्री नवरात्र आरती. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदे पासून घटस्थापना ती करुनी हो. मूलमंत्र जप करुनी भोवती रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगे शेंदूर भरुनी हो. उदकार गरजती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो ambabai माऊलीचा हो. उदकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीची पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो ambabai माऊलीचा हो. उदकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो ambabai माऊलीचा हो. उदकार गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग लीलता हो. अद्यपाद्य पूजने तुझला भवानी स्तवती हो.
रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेमते आले सद्भावे क्रीडता हो. udo bola udo ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊनी दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रसन्न झाली भक्ता कुळा हो. udo bola udo ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंगार गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा रेखी अली बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. udo bola udo ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझ लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. udo bola udo ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. नवमीचे दिवशी नवदिवसाचे पारणे हो. सप्तशती जप हो महवने सद्भक्ती करुनी हो. षडस अन्ने नैवेद्यासी अर्पियली भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुनी हो. udo bola udo ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.
दशमीच्या दिवशी अंबा निघे सिंहोल्लंघनी हो. सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. udo bola udo ambabai माऊलीचा हो. उदकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.